विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचे smart learning with Sontakke sir या YouTube Channel. आज आपण इयत्ता 10वी विषय गणित भाग 2 मधील चौथे प्रकरण भौमितिक रचना या प्रकरणातील संकीर्ण प्रश्नसंग्रह-4 मधील उदाहरण क्रमांक 1 ते 5 अभ्यासणार आहोत. चला तर मग आपण पहिलं उदाहरण पाहूया. काय आहे पहिलं उदाहरण? योग्य पर्याय निवडा. त्यामध्ये पहिलं आहे, वर्तुळावरील दिलेल्या बिंदूतून वर्तुळाला काढता येणाऱ्या स्पर्शिकांची संख्या टिंबटिंब असते. पर्याय दिलेले आहेत पहा, ए 3, बी 2, सी 1, डी 0. आता याचं उत्तर लिहित असताना सर्वात महत्त्वाचं योग्य पर्याय निवडा म्हटलेलं आहे, पण परीक्षेला आपल्याला फक्त पर्याय ए आहे उत्तर की बी आहे की सी आहे की डी आहे त्याचा पर्याय लिहायचा नाही, फक्त तो पर्यायाचा क्रमांक लिहायचा, ए बी सी डी किंवा 1 2 3 काय असेल तो. आता या ठिकाणी वर्तुळावरील बिंदूतून आपण वर्तुळाला किती स्पर्शिका काढू शकतो? फक्त एकच स्पर्शिका काढू शकतो, म्हणून उत्तर काय येईल? पर्याय सी. यानंतर दुसरा प्रश्न आहे पहा, वर्तुळाबाहेरील बिंदूतून वर्तुळाला जास्तीत जास्त टिंबटिंब स्पर्शिका काढता येतात. पर्याय आहेत ए 2, बी 1, सी 1 आणि 1च, डी 0. काय येईल मग उत्तर? बरोबर, पर्याय ए, कारण वर्तुळाबाहेरील बिंदूतून आपण वर्तुळाला 2 स्पर्शिका काढता येतात. त्यानंतर तिसरं उदाहरण आहे पहा, जर त्रिकोण ABC समरूप त्रिकोण PQR AB छेद PQ बरोबर 7/5 तर टिंबटिंब. काय पर्याय दिलेले आहेत पहा, त्रिकोण ABC मोठा असेल, बी त्रिकोण PQR मोठा असेल, सी दोन्ही त्रिकोण समान असतील, डी निश्चित सांगता येणार नाही. आता याचं उत्तर पाहत असताना आपण उदाहरण सोडवताना पण पाहिलेलं आहे पहा की हे जे गुणोत्तर दिलेलं आहे AB छेद PQ किती आहे? 7/5. आता AB ही बाजू कुणाची आहे? त्रिकोण ABC ची आहे. आता 7/5 मध्ये कोणती संख्या मोठी आहे? 7 ही संख्या मोठी आहे, म्हणून ABC हा त्रिकोण काय असणार आहे? मोठा असणार आहे, म्हणून उत्तर काय येईल? पर्याय ए. यानंतर आपण दुसरं उदाहरण अभ्यासू पहा. केंद्र O असलेले 3.5 सेंटीमीटर त्रिज्येचे वर्तुळ काढा. वर्तुळ केंद्रापासून 5.7 सेंटीमीटर अंतरावर बिंदू P घ्या. P बिंदूमधून वर्तुळाची स्पर्शिका काढा. चला तर मग आपण याची काय करू, प्रत्यक्ष रचना पाहू. चला तर मग सुरुवातीला आपण 3.5 सेंटीमीटर त्रिज्येचं काय करू, एक वर्तुळ काढू. मी 3.5 सेंटीमीटर कंपासमध्ये त्रिज्या घेऊन आपण काय करू, एक वर्तुळ काढू या पद्धतीने.
की ज्याचं केंद्र O आहे हे आपल्याला दिलेलं आहे आणि त्याची त्रिज्या 3.5 सेंटीमीटर आहे. 3.5 सेंटीमीटर त्रिज्या दिलेली आहे. आता आपल्याला 5.7 सेंटीमीटरवर एक बिंदू घ्यायचा आहे. मग पट्टीच्या साहाय्याने तुम्ही मोजून 5.7 सेंटीमीटर अंतरावर, समजा या ठिकाणी तो 5.7 सेंटीमीटर अंतरावर तो एक बिंदू आहे, त्याला आपण P हे नाव दिलं. हे अंतर किती आहे? 5.7 सेंटीमीटर. आता याचा OP चा आपल्याला काय करायचा आहे? लंबदुभाजक काढायचा आहे. कंपासच्या साहाय्याने आपण निम्म्यापेक्षा जास्त अंतर घेऊन वर एक कंस आणि खाली एक कंस, त्याच पद्धतीने P हे केंद्र घेऊन पहिले काढलेले कंस काय केले, मी परस्परांना दुभागले. आता या दोन बिंदूतून जाणारी आपण एक रेषा काढू. ती रेषा या पद्धतीने येईल. तुम्ही प्रत्यक्ष माप घेऊन काढलं तरी आकृती या पद्धतीनेच येईल की तिला मी रेषा Q हे नाव दिले. आता आपल्याला ही रेषा OP ला M या बिंदूमध्ये छेदते की ती त्या ठिकाणी काय आहे, लंब आहे. आता आपण केंद्र M घेऊन आणि OP ही त्रिज्या घेऊन काय करू, दोन कंस या वर्तुळावर टाकू या पद्धतीने. ते दोन कंस त्या वर्तुळाला ज्या बिंदूमध्ये छेदतात त्या बिंदूंना आपण A आणि B हे नाव देऊ. आता बिंदू A P आणि P B यामधून जाणाऱ्या रेषा काढू. पट्टीच्या साहाय्याने मी त्या दोन रेषा या पद्धतीने काढल्या. वर्तुळाबाहेरील बिंदूतून वर्तुळाला स्पर्शिका काढणे ही ती रचना आहे. या प्रकारची रचना आपण सराव संच आणि त्या अगोदर पण पाहिलेली आहे या पद्धतीने.
ही झाली ती रचना. यानंतर आपण उदाहरण क्रमांक 3 पाहू. काय आहे उदाहरण? कोणतेही एक वर्तुळ काढा, त्यावर A हा बिंदू घेऊन त्यामधून वर्तुळाची स्पर्शिका वर्तुळ केंद्राचा उपयोग न करता काढा. आता या ठिकाणी कोणतेही एक वर्तुळ म्हटलेलं आहे, म्हणजे तुम्ही त्रिज्या कितीही घेऊ शकता आणि A बिंदू आपण कुठेही घेऊ शकतो. चला तर मग आपण याची काय करू, प्रत्यक्ष रचना पाहू.
या उदाहरणामध्ये आपल्याला कोणत्याही त्रिज्येचं एक वर्तुळ काढायचंय आणि त्या वर्तुळावर एक कोणताही एक बिंदू घ्यायचा आणि त्या बिंदूतून वर्तुळ केंद्राचा वापर न करता आपल्याला काय करायचं आहे, स्पर्शिका काढायची आहे. चला तर मग आपण काय करू, कोणत्याही त्रिज्येचं एक वर्तुळ काढू. या ठिकाणी मी एक ठराविक त्रिज्या घेऊन एक वर्तुळ काढलं. आपल्याला तर वर्तुळ केंद्राचा उपयोग करायचा नाहीये, म्हणून मी A हा बिंदू या ठिकाणी A हा बिंदू घेतो. यातून आपल्याला काय करायचे आहे, स्पर्शिका काढायची आहे. त्यासाठी मी जीवा AB या पद्धतीने काढतो. मी जीवा AB काढली. आता जीवा AB ला आंतरखंडित करणारा एक कोन काढू. आपण वर्तुळ केंद्राचा उपयोग न करता वर्तुळाला स्पर्शिका काढणे हा घटक अभ्यासलेला आहे. समजा तो कोन BCA आहे. आता कंपासच्या साहाय्याने C हे केंद्र घेऊन ह्या ज्या दोन बाजू आहेत AC आणि BC यांना छेदणारा मी एक कंस काढतो ठराविक अंतर घेऊन. तेच अंतर घेऊन A ह्या बिंदूतून मी AB ला छेदणारा एक कंस काढतो. आता हा जो कंस आहे तो समजा M आणि N या ठिकाणी छेदतो. मी M आणि N हे अंतर घेऊन AB ला कंस ज्या ठिकाणी छेदतो त्या ठिकाणी ठेवून मी पहिला काढलेला कंस काय केला, छेदला. किंवा तुम्ही या ठिकाणी या पद्धतीने कंस दाखवू शकता, कारण काय आपण तेच अंतर घेतलेलं आहे. आता हा छेदन बिंदू आणि बिंदू A यामधून जाणारी आपण एक रेषा काढू. या पद्धतीने आपण ती रेषा काढू. ही झाली त्या वर्तुळाची स्पर्शिका. तिला मी L हे नाव दिलं, वर्तुळ केंद्राचा उपयोग न करता.
यानंतर आपण उदाहरण क्रमांक 4 पाहू. 6.4 सेंटीमीटर व्यासाचे वर्तुळ काढा. वर्तुळ केंद्रापासून व्यासा एवढ्या अंतरावर बिंदू R घ्या. या बिंदूतून वर्तुळाच्या स्पर्शिका काढा. तर या ठिकाणी 6.4 सेंटीमीटरचा व्यास म्हटलेला आहे, म्हणजे त्रिज्या किती येईल, व्यासाच्या निम्मी येईल, म्हणजे 3.2. म्हणून सुरुवातीला आपण 3.2 सेंटीमीटरचं वर्तुळ काढून नंतर व्यासा एवढ्या अंतरावरच वर्तुळ केंद्रापासून परत किती अंतर घ्यायचे आपल्याला? 6.4 सेंटीमीटर. चला तर मग याची रचना आपण प्रत्यक्ष करू.
आपल्याला या उदाहरणामध्ये 6.4 सेंटीमीटर व्यासाचे वर्तुळ काढायचे, म्हणजेच त्याची त्रिज्या किती झाली? बरोबर 3.2 सेंटीमीटर. कंपासमध्ये 3.2 सेंटीमीटर अंतर घेऊन पट्टीच्या साहाय्याने मी 3.2 सेंटीमीटर त्रिज्या असलेलं एक वर्तुळ काढलं. या पद्धतीने या वर्तुळाची त्रिज्या, समजा त्याचं केंद्र O आणि त्रिज्या 3.2 सेंटीमीटर आहे. का 3.2 सेंटीमीटर? कारण व्यास किती दिलेला आहे आपल्याला? 6.4 सेंटीमीटर, म्हणून आपण त्यावरून काय केली? त्रिज्या काढली. आता जेवढा व्यास आहे तेवढ्याच लांबीवर आपल्याला R हा बिंदू घ्यायचा आहे. मग 6.4 सेंटीमीटर लांबीवर आपण काय करू? एक R हा बिंदू घेऊ. या पद्धतीने हा काय झाला बिंदू R, की जे अंतर O आणि R पासून किती आहे? 6.4 सेंटीमीटर आहे. जेवढा व्यास आहे तेवढ्याच अंतरावर आपण काय केला? एक R हा बिंदू घेतला. आता आपल्याला OR चा लंबदुभाजक काढायचा आहे. कंपासच्या सहाय्याने आपण निम्म्यापेक्षा जास्त अंतर घेऊन किंवा तेवढंच अंतर घेऊन या पद्धतीने मी वर एक कंस टाकला आणि खाली एक कंस काढला. नंतर R हे केंद्र घेऊन मी पहिले काढलेले कंस काय केले? दुभागले. हे दोन कंस ज्या ठिकाणी दुभागतात त्या बिंदूतून जाणारी आपण रेषा काढू. या पद्धतीने ती रेषा काढल्यानंतर ती रेषा वर्तुळाची काय आहे? स्पर्शिका आहे. तसंच आपल्याला बिंदू R मधून पण काय करायचे आहेत? स्पर्शिका काढायच्या आहेत. आता हा काय झाला? लंबदुभाजक. त्याला मी M हे नाव दिले. यानंतर OM ही त्रिज्या घेऊन, एकतर तुम्ही कंस काढा किंवा वर्तुळ काढलं तरी चालेल. मी या ठिकाणी काय करतो, दोन कंस काढतो की जे दोन कंस पहिल्या वर्तुळाला काय होतील? छेदतील. समजा ते A आणि B मध्ये छेदतात. आता AR आणि RB यातून जाणाऱ्या आपण काय करू? स्पर्शिका काढू. या पद्धतीने आपण त्या दोन स्पर्शिका काढू.
वर्तुळाबाहेरील बिंदूतून वर्तुळाला स्पर्शिका काढणे. RA आणि RB या त्या दोन वर्तुळाच्या स्पर्शिका आहेत की ज्याचा व्यास 6.4 सेंटीमीटर आणि तेवढ्याच अंतरावर R हा बिंदू आहे.
यानंतर आपण उदाहरण क्रमांक 5 अभ्यासू. काय आहे उदाहरण? केंद्र P असलेले वर्तुळ काढा. 100 अंश मापाचा एक लघुकंस AB काढा. बिंदू A व बिंदू B मधून वर्तुळाला स्पर्शिका काढा. आता या ठिकाणी आपल्याला वर्तुळ कंस दिलेला आहे, तो कसा काढायचा, ही रचना कशी करायची ती आता आपण प्रत्यक्ष करूयात.
या उदाहरणात आपल्याला P केंद्र असलेलं एक वर्तुळ काढायचं आहे. सुरुवातीला मी एक ठराविक त्रिज्या घेऊन P केंद्र असलेलं एक वर्तुळ काढलं या पद्धतीने. आता त्यानंतर BPA आपल्याला 100 अंशाचा लघुकोन काढायचा आहे. त्यासाठी आपण एक किरण PA काढू या पद्धतीने. मी एक किरण PA काढला. आता आपल्याला यानंतर 100 अंशाचा कोन काढायचा आहे. आता कोनमापकाच्या सहाय्याने या ठिकाणी पण विद्यार्थी बऱ्याचशा चुका करतात. या ठिकाणी मी कोनमापक ठेवलेला आहे. नंतर 0 इथून सुरुवात होते, 0, 10, 20, 30, 40, 50, 60. या ठिकाणी किती येतात? 100 येतात. आता बिंदू P आणि या बिंदूतून जाणारा आपण एक किरण काढू. या पद्धतीने तो किरण आपल्याला काढता येईल की या किरणामुळं हा जो कोन आहे हा कितीचा झाला? 100 अंशाचा झाला. या ठिकाणी त्याला आपण काय म्हणू? B हे नाव देऊ. मग हा कंस किती झाला? AB 100 अंशाचा झाला. आता या A आणि B मधून जाणाऱ्या आपल्याला काय करायच्या आहेत? स्पर्शिका काढायच्या आहेत. वर्तुळावरील बिंदूतून वर्तुळाला स्पर्शिका काढणे ती कृती आपल्याला या ठिकाणी करायची आहे. या ठिकाणी A हे केंद्र घेऊन मी ठराविक अंतरावर दोन कंस काढले. नंतर निम्म्यापेक्षा जास्त अंतर घेऊन वरच्या बाजूला एक कंस आणि खालच्या बाजूला एक कंस काढला. बऱ्याच वेळेस विद्यार्थी केंद्र घेतात तर नाही, चुकतात ते त्यावेळेस. नंतर या ठिकाणाहून कंसाचा छेदनबिंदू पहिले काढलेले दोन कंस छेदले. त्याच पद्धतीने तीच कृती मी या ठिकाणी पण करतो. या बिंदूमधून ठराविक अंतर घेऊन ठराविक अंतर घ्या या पद्धतीने.
नंतर हे जे दोन कंस आहेत या दोन कंसांच्या निम्म्यापेक्षा जास्त अंतर घेऊन या बाजूला एक कंस काढला आणि या बाजूला एक कंस काढला आणि नंतर या ठिकाणी ठेवून मी पहिले काढलेले कंस या पद्धतीने छेदले. आता या ठिकाणी मी मुद्दाम सर्व कंस काढून घेतलेले आहेत. बऱ्याच वेळेस विद्यार्थी या पद्धतीने रचना करतात, परंतु या पद्धतीने करायची नाही. कारण सांगतो, मग जोडताना ज्यावेळेस आपण रेषाखंड जोडतो त्यावेळेस हे आणि हे बिंदू जोडतो किंवा हे आणि हे बिंदू जोडतो, त्यामुळं जी स्पर्शिका काढायची आहे ती कृती काय करायची, पूर्ण करून घ्यायची. मी फक्त एक माहितीसाठी या ठिकाणी काय केलंय, दाखवलंय. आता हे दोन छेदनबिंदू जे आहेत, हे दोन छेदनबिंदू आपण काय करू, जोडून घेऊ या पद्धतीने. ते एकमेकांना जोडले, तिला आपण रेषा L हे नाव देऊ. तसंच P आणि हे छेदनबिंदूतून जाणारा काय करू आपण, दुसरी एक रेषा काढू आणि तिला M हे नाव देऊ या पद्धतीने. ही झाली P केंद्र असलेलं कोणतंही वर्तुळ की ज्यामध्ये 100 अंशाचा AB हा कंस आहे आणि बिंदू A आणि B मधून जाणारे हे दोन स्पर्शिका आहेत, वर्तुळ केंद्राचा उपयोग करून काढलेल्या.